आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. पिंपळनेर ते चांदवड होत असलेल्या रस्त्याचं काम गेल्या काही वर्षांपासून सुरू होते, पण गेल्या काही महिन्यांपासून सदर रस्त्याचं काम ठेंगोडा ते सटाणा बंद पडलं आहे. ते काम बंद पडलं असताना सटाणा शहरातील रस्त्याचं काम सुरू करण्याचा घाट घातला गेला व बस स्थानक ते ताहाराबाद नाकापर्यंतचे एका बाजूचं काम रातोरात सुरू केलं खरे, पण तेही काम गेल्या काही दिवसांपासून बंद पडलंय. त्यामुळे दुसऱ्या बाजूला वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. बंद पडलेलं काम कधी सुरू होणार असा प्रश्न शहरातील नागरिकांना पडलाय. सटाणा बस स्थानकपासून ताहाराबाद नाकामधील एका बाजूचा रस्ता खंदून युद्धपातळीवर कामाला सुरुवात करण्यात आली. त्या बाजूचे सिमेंट रस्ता पूर्ण झाला असून कुठे माशी शिंकली व सदर रस्त्याचं काम पुन्हा बंद पडलं. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या व्यापारी वर्गाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला दुहेरी वाहतूक सुरू आहे. अवजड वाहनांची शहरातून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. बस स्थानक समोरील बाजूस रिक्षा उभ्या असतात. त्यांच्या पुढे ताहाराबादकडे जाणाऱ्या काळ्या पिवळ्या वाहने उभी असतात. PWDच्या कार्यालयाबाहेर फळांच्या गाड्या उभ्या असतात. पुढे वीरगावकडे जाणाऱ्या ॲपेरिक्षा उभ्या असतात. त्यामुळे एखादे अवजड वाहने दोन्ही बाजूला समोरासमोर आले तर परिस्थिती बिकट बनते. या वाहनांच्या कोंडीमुळेच रोजच छोटे छोटे अपघात होत आहेत. याकडेही लक्ष दिले पाहिजे. जर पुरेशी यंत्रणा संबंधित ठेकेदाराकडे नसेल तर शहरातील रस्त्याचं काम सुरू करायलाच नको होतं. जर रस्त्याचं काम सुरू केलंच होतं तर ते बंद का पडले आहे असा प्रश्न उपस्थित होतो आहे. अर्धवट रस्त्याचं काम कधी सुरू होणार? सदर रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करावे व वाहतूक कोंडी सोडावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा संघटक तुषार खैरनार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.